तुम्ही जर वाट पाहत असाल की कोणीतरी मला येऊन सांगेल, कोणीतरी मला एन्करेज करेल आणि त्याच्यानंतर मी माझ्यात बदल करेल, असं जर तुम्ही वाट पाहत असाल ना, ती जी वाट बघणं आहे ना, तुमचा वेळ जातो. कारण आपण पाहिलं असेल, ज्यावेळेस कोंबडीचं पिल्लू आहे, म्हणजे पिल्लू व्हायच्या अगोदर तो अंड्यात असतो आणि अंड्यातलं पिल्लू त्याचा एक ठराविक काळ असतो, तोपर्यंत ते आतून तयार होत असतं. आणि तयार व्हायच्या अगोदर जर बाहेरून त्या अंड्याला थोडंसं टच करून फोडायचा प्रयत्न केला तर काय होईल, तो जो आतला जीव तयार होत असतो तो मरून जाईल. आणि जर बाहेरून काहीच नाही केलं, थोडा वेळ दिला आणि ते पिल्लू तयार होत वेळ दिला आणि ते ज्यावेळेस तयार होतं, आतून परिपक्व होतं आणि ते स्वतःहून हळूहळू हळू बाहेर येण्याचा प्रयत्न करताना तो जे कोंबडीचं पिल्लू ते दणकट बनतं. आता ह्या स्टोरीवरून आपण पाहायचं आहे, जर समोरच्याने तुम्हाला खूप प्रोत्साहित केलं, एन्करेज केलं की तू कर कर कर, तर काय होईल, तुमची इच्छा नाही होणार. जसं कोंबडीचं पिल्लू आतल्या आत ते ते तयार होत नाही, त्याच्यात सहनशीलता नसते, ते जास्त दिवस टिकू शकत नाही, तसं तुमचं होईल. तुम्ही कोणाला तरी दाखवण्यासाठी थोडा दिवस करू शकता, का तर समोरचा व्यक्ती तुमच्या पाठीमागे लागला, तुम्ही करू शकता. पण त्याच्या उलट जर असं झालं तर तुम्ही स्वतःनेच डिसिजन घेताय आणि स्वतः त्या कामाकडे फोकसने लक्ष देताय, म्हणजे तुम्ही लॉंग टाइम पर्यंत करता. जसं ते पिल्लू आतून सक्षम बनतं, छान बनतं, प्रॉपर बनतं आणि बाहेर येताना ते छान बनतं. तशा प्रकारे जर तुम्ही स्वतःहून डिसिजन घेताय, स्वतःहून त्या गोष्टीचा छान विचार करताय आणि मग कामाची सुरुवात करताय ना, म्हणजे मग तुम्हाला कोणाची असं गरज नाही लागली, बाबा कर बाबा कर बाबा. सेम हाच फॉर्म्युला आपल्या बरोबर घडतोय का, की आपण वाट बघतोय की कोणीतरी मला हाताला धरून म्हणेल की बाबा आता खूप दिवस झालं तू काही स्वतःकडे लक्ष देत नाही, कर. समजा ह्याच्यापेक्षाच आपण दुसरं एक उदाहरण घेतलं तर आपल्याला आई सारखी ओरडत असते, तू असाच आहे, तू हेच करत नाही, तेच करत नाही. मग आपण काय करतो, थोड्या दिवसासाठी आई म्हणतीये ना तर थोड्या दिवसासाठी चल जाऊ दे आपण करू. पण ती आई म्हणती म्हणून थोड्या दिवस करतोच ना, त्याच्यात तुम्ही इंटरेस्ट नाही घेत, आनंद नाही घेत. फक्त ती म्हणती ना तिच्यासमोर मी केलं तर ती शांत बसती, ह्या विचाराने तुम्ही करता तर तुम्ही इतकं खास नाही म्हणणार. पण हा, आई म्हणण्याचं काहीतरी, आई जी आपल्या पाठीमागे लागते, काहीतरी सांगते, तर आपण ते समजून घेतलं तर आणि आपल्याला जे आवडतं ते करण्याकडे जर आपण लक्ष दिलं तर नक्कीच आपला बेनिफिट आहे. असा जर विचार करून तुम्ही जर त्या कामाची सुरुवात करता तर नक्कीच त्यात आनंद पण घेताल. त्या गोष्टीचा आनंद घेऊन ती गोष्ट खूप छान आयडियाने वेगवेगळे डेमो करून, वेगवेगळे एक्सपेरिमेंट करून तुम्ही जे करता ना त्याच्यात तुम्ही खरं खास राहणार आहे होता. त्याच्यामुळे इथून पुढे जर तुम्ही वाट पाहत असता तर ही वाट पाहूच नका. तुमच्या स्वतःला छान प्रिपेअर करा, तुमच्या स्वतःच्या थॉटकडे लक्ष द्या. तुम्हाला जे आवडतं त्या गोष्टीसाठी मी कसा दिवसातला त्या कामामधून कसा वेळ काढेल त्या पॉईंटकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्ही दिखाऊपणा नाही करणार आणि त्या दिखाऊपणाच्या नादात तुम्ही स्वतःचा वेळ नाही करणार. जर तुम्हाला छान करायचं आहे तर छान प्लॅनिंग करा. जर तुम्हाला नाही मनातून आवडत तर नाही म्हणून सांगा आणि थोडा वेळ द्या, पण एकदमच थांबू नका वाट पाहत. जर थांबताल तर तुम्ही तुमच्या त्या मनाला खूप वाईट वाटेल.
आता ही स्टोरी जी मी सांगणार आहे ना, की तुम्हाला जे वाईट वाटतं आणि त्याच्यानंतर तुम्ही डाऊन होतात, हे खूप वेगळी गोष्ट आहे. आता तुम्हाला एन्करेज करण्यासाठी स्वतः तयार करायचं आहे आणि जर वाट पाहिली तर काय होतं, डिपेंड असतं ना तो व्यक्ती काम करून एवढा थकत नाही, एवढा तो आतली आत मनातल्या मनात त्या गोष्टींची, त्या व्यक्तीची, त्या हेल्पची वाट पाहण्यास स्वतःला कमी लेखत असतो. त्याच्यामुळे ही वाट पाहणं थोडं थांबवा, त्याच्याऐवजी प्रॅक्टिकल काम करा थोडं, स्वतःला जे आवडतं, पण वाट पाहू नका. त्याच्यामुळे मनातून प्रिपेअर व्हा, त्या कामाकडे फोकसनी पहा आणि जे आवडतं त्याच्यामध्ये आनंद आहे. अशा प्रकारे स्वतःला खूप भारी बनवा. जसं कोंबडीचं पिल्लू स्वतःहून ज्यावेळेस बाहेर येतं ना, ते नवीन जीव खास तयार होतो, तसंच तुम्ही स्वतःहून स्वतःला प्रिपेअर करतायत खूप छानपैकी. जिममध्ये जाऊन स्वतःच्या हेल्थकडे पाहून जिममध्ये जातायत, स्वतःच्या डाएटकडे पाहतायत, स्वतःचं नॉलेज वाढवतायत. असं स्वतःहून जर करत असाल ना, तुम्ही खास तुमच्या टार्गेटसाठी, यशासाठी तयार होताय, ते कधीच विसरू नका. तर thank you. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप सारे धन्यवाद आणि स्वतःच्या ड्रीमला, स्वतःच्या विशला खूप छान लक्ष द्या. तर thank you.